लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्रासह देशभरात यंदा मान्सून दरम्यान सामान्यपेक्षा जास्त पाऊस कोसळण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागानं सोमवारी व्यक्त केला. नैऋत्य मान्सूनची वाटचाल योग्य दिशेनं सुरू आहे. पुढच्या 5 दिवसात केरळात मान्सूनसाठी पोषक स्थिती निर्माण होईल. मान्सूनच्या आगमनाबरोबरच उष्णतेच्या लाटेपासून नागरिकांना दिलासा मिळणार असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. मान्सून 31 मेपर्यंत केरळात धडकण्याचा अंदाज हवामान विभागानं यापूर्वी व्यक्त केलेला होता. देशभरात मान्सून दरम्यान सामान्यपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. जून ते सप्टेंबर या 4 महिन्यात पावसाची दीर्घकालीन सरासरी 106% राहण्याचा अंदाज आहे. ईशान्य भारतात सामान्यपेक्षा कमी, वायव्य भागात सामान्य, देशाच्या मध्य आणि दक्षिण द्वीपकल्पीय प्रदेशात सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे, अशी माहिती हवामान विभागाचे प्रमुख मृत्युंजय महापात्रा यांनी डिजिटल माध्यमातून पत्रकार परिषदेला संबोधित करताना दिलेली आहे. महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, बिहार, झारखंड आणि ओडिशामध्ये मुसळधार पाऊस कोसळण्याचे भाकीत वर्तवण्यात आलेले आहे. तर दिल्ली, हरियाणा, राजस्थान, पंजाब, पश्चिम उत्तर प्रदेशसह उत्तर पश्चिम भारतात सामान्य पावसाचा अंदाज आहे. या भागात सरासरी 92 ते 108% पाऊस होऊ शकतो. तर जम्मू काश्मीर, लडाख, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशचा काही भाग, पश्चिम बंगालमधील दक्षिण छत्तीसगड आणि ईशान्येकडील राज्यांच्या काही भागात सामान्यपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मान्सूननं बंगालच्या उपसागराच्या दक्षिण आणि पूर्व मध्यकडील बहुतांश भाग हा व्यापलेला आहे. येत्या 5 दिवसात केरळमध्ये मान्सून दाखल होण्यास अनुकूल स्थिती राहणार आहे. अरबी समुद्रातील काही भाग, केरळ, तमिळनाडू आणि पोंडेचेरीच्या दिशेनं मान्सूनची वाटचाल सुरू असल्याचं मोहपात्रा यांनी सांगितलंय. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडील भाग, निकोबार बेट आणि दक्षिण अंदमान समुद्रात 19 मेपर्यंत मान्सून दाखल झाल्याची माहिती हवामान विभागानं या अगोदरच दिलेली होती. Bureau report, Nashik news, Nashik.